तर ही बर्फी बघा काय सुरेख दिसते आणि जितकी दिसायला सुंदर आहे ना तितकीच चवीला अप्रतिमसुद्धा लागते. टेक्चर म्हणाल तर अगदी मिठाईच्या दुकानात महागातली महाग जी मिठाई मिळते ना त्याचं टेक्चरसुद्धा ह्या मिठाईसमोर, ह्या बर्फीसमोर फिकं पडेल इतकं सुंदर हिला टेक्चर येतं. पण मिठाईच्या दुकानात वापरलं जाणारं महागडं साहित्य जसं की खवा, मावा यापैकी आपण ही बर्फी करण्यासाठी काहीही वापरलेलं नाही आहे. फक्त एक वाटी रवा वापरून आज आपण ही बर्फी बनवणार आहोत आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागते. जिभेवर ठेवल्याबरोबर ही बर्फी विरघळते आणि केल्यानंतर तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये किंवा फ्रीज बाहेर आरामात स्टोअर करून ठेवू शकतात. तर चला बघूया कशी करायची ही मऊसूत रवा बर्फी. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर ही बर्फी तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक जाड तळाची कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता इथे मी हे पाव कप तूप घेतलेलं आहे, साजूक तूप इथे मी वापरलेलं आहे. तर त्यातलं साधारण चमचाभर तूप शिल्लक ठेवून बाकीचं सगळं तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की यात मी एक चमचा बेसनाचं पीठ टाकून घेतलं आहे. बेसन पीठ आपल्याला तुपावर 2 ते 3 मिनिटासाठी हलकासा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने रवा बर्फीत बेसन पीठ टाकलं ना, एक तर बर्फीची चवसुद्धा खूप वाढते आणि टेक्चरसुद्धा खूप स्मूथ असं येतं बर्फीला. त्यामुळे एक चमचा का होईना बेसन नक्की वापरा. बेसन पिठाचा हलकासा सुगंध यायला लागला की यात आपण आता रवा टाकणार आहोत. तर इथे मी 0 नंबरचा म्हणजेच लाडूसाठी जो रवा येतो ना, लाडू रवा, तो वापरलेला आहे आणि ह्या बर्फीसाठी आपल्याला तोच रवा वापरायचा आहे. म्हणजे बर्फीचं आपलं टेक्चर एकदम स्मूथ येतं आणि अगदी जिभेवर ठेवल्याबरोबर ही बर्फी विरघळते. तुमच्याकडे जर हा लाडू रवा नसेल तर तुम्ही रोजच्या वापरातला जो रवा असतो ना तो मिक्सरला एकदम बारीक फिरवून मग सुद्धा वापरू शकता. आता हा रवा मी एक जवळपास 4 ते 5 मिनिटासाठी भाजून घेणार आहे. रव्याचा आपल्याला खूप जास्त कलर बदलवायचा नाही आहे, फक्त रवा फुलून येईल आणि हलकासा भाजला जाईल, त्यातला कच्चेपणा जाईल इतपत रवा भाजायचा आहे. तर हे बघा जवळपास इथे एक 6 ते 7 मिनिट झालेले आहे. लो फ्लेमवर रवा मी भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकत असाल पहिल्यापेक्षा रवा आता छान फुललेला आहे आणि याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे, खूप जास्त लालसर केलेला नाही आहे रवा मी. तर आता यात मी टाकते 1 टेबलस्पून दूध. तर दूध टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे ना आपला जो रवा आहे ना तो छान फुलून येतो, सॉफ्ट होतो आणि नंतर मग बर्फी खाताना आहे ना ती एकदम जिभेवर ठेवल्याबरोबर विरघळते, दाताखाली कचकच लागत नाही रव्याची. तर दुधाऐवजी नाही ते तुम्ही दुधाची जी साय असते, मलाई असते ना, ती सुद्धा टाकू शकता. दूध टाकल्यानंतर यातल्या पूर्ण गाठी मोडत मोडत मी जवळपास 1 ते 2 मिनिटासाठी आणखी परतून घेतलं होतं. आता ह्या स्टेजला यात मी टाकते ही 10 रुपयाची मिल्क पावडरचा सॅसे. तर यामुळे सुद्धा आपल्या बर्फीला खूप सुंदर अशी चव येते. अगदी पेढ्याप्रमाणे चव येते आणि परत एकदा टेक्चरही खूप सुंदर येतं. तर मिल्क पावडर टाकल्यानंतर परत एकदा मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मिल्क पावडर आपल्याला सुरुवातीलाच टाकायची नाही आहे, नाहीतर मग ती करपते आणि मग बर्फीची चव आणि रंग दोघंही बदलतो. तर हे बघा, मिल्क पावडर टाकल्यानंतर आणखी 1 ते 2 मिनटं मी भाजून घेतलं होतं. आता आपला हे जो रवा आहे आणि बाकीचं साहित्य आहे ते सगळं भाजून तयार झालेलं आहे. आता आपण हे जे रवा आहे हे बाजूला ठेवूया आणि पाक तयार करायला घेऊया. तर पाक तयार करण्यासाठी इथे मी परत एकदा कढाई गरम करायला ठेवलेली आहे आणि 1 कप यात साखर टाकून घेते. तर ज्या कपाने मी रवा मोजून घेतला होता ना त्या सेम कपाने इथे 1 कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता ही साखर विरघळेपर्यंत मी व्यवस्थित असे हे सतत ढवळत राहणार आहे, जेणेकरून साखर खाली तळाशी चिकटणार नाही. तर हे बघा, साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. तर आता आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आणखी 2 ते 3 मिनिटासाठी मी हे शिजवून घेते. तर हे बघा, जवळपास इथे आणखी 2 ते 3 मिनिट झालेले आहे. तर आता आपण पाक चेक करूया. तर इथे आपल्याला ह्या बर्फीसाठी एक तारी पाक करायचा नाही आहे. तर एक तारीच्या थोडासा अलीकडे पाक आला म्हणजे किंचितशी याची तार पडायला लागली की इतपत आपण पाक करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीचा पाक आहे. तार येते पण आल्याबरोबर लगेचच याची तार तुटते, म्हणजेच आपला जो पाक आहे ना तो परफेक्टली तयार आहे. एक तारी जर पाक केला ना तुम्ही तर मग बर्फी जी आहे ना आपली ती मऊ न होता कडक होईल. त्यामुळे एक तारीच्या थोडासा अलीकडे पाक आला की लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत. तर पाक इथे माझा तयार झाला होता. मी परत एकदा रव्याची कढाई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम लो आहे आणि लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिटासाठी परत हा रवा थोडासा गरम करून घेतला होता. पाक करेपर्यंत थोडासा थंड झाला होता, त्यामुळे फक्त एक थोडासा 1 ते 2 मिनिटासाठी गरम करून घेतलेला आहे. आता तयार पाक मी सर्व रव्यात ओतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो आहे, लक्षात ठेवा. तर पुढची जी कुकिंग प्रोसेस आहे ना ती पूर्णपणे आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे. तर आता हे सगळं साहित्य मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. यात ज्या काही गाठी पडलेल्या आहे ना त्या लगेचच आपल्याला मोडून घ्यायच्या आहे, म्हणजे बर्फी छान एकसारखी सेट होते. तर हे बघा, जवळपास 1 ते 2 मिनिटासाठी हे मिश्रण मी शिजवून घेतलं होतं. याला थोडासा घट्टपणा आता आलेला आहे. तर आता यात आपण सुरुवातीला जे 1 चमचा तूप शिल्लक ठेवलं होतं ना ते टाकून घेतलं आहे आणि सर्वात शेवटी यात आपल्याला थोडीशी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. परत एकदा व्यवस्थित एकजीव करायचं आणि मिश्रण घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर हे बघा, जवळपास इथे आणखी 2 ते 3 मिनिट झालेले आहे. गॅसची फ्लेम अजूनही लोच आहे. तर ह्या मिश्रणाला आता छान असा घट्टपणा आलेला आहे. आपलं हे जे मिश्रण आहे ना हे बर्फी सेट करण्यासाठी आता परफेक्टली तयार झालेलं आहे. मिश्रण अशा पद्धतीने घट्टसर झालं, एकत्र जमायला लागलं आणि कढाई सोडायला लागलं की समजायचं मिश्रण आपलं बर्फी सेट करण्यासाठी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त मिश्रण शिजवायचं नाही किंवा मग खूप कोरडं करायचं नाही आहे, नाही तर मग बर्फी जी आहे ना ती कडक होते. तर आता मी लगेचच गॅस बंद करते आणि आपण हे मिश्रणाच्या वड्या सेट करायला घेऊया.
तर त्यासाठी इथे मी एका ताटाला अगोदरच तूप लावून ठेवलं होतं. तयार मिश्रण आपण लगेच ताटात काढून घेणार आहोत आणि एकसारखं हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ना ही पटकन करायची आहे, कारण मिश्रण गार झालं ना मग ते खूप कोरडं पडायला लागतं आणि त्याच्या वड्या एकसारख्या स्मूथ पडत नाही. तर चमच्याला जे काही मिश्रण लागलं होतं बर्फीचं ते सुद्धा मी काढून घेतलं आहे आणि आता हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं पसरून घेते. तर हे मिश्रण पटकन आणि एकसारखं पसरलं जावं ना यासाठी इथे मी वाटीच्या बुडाला थोडासा तुपाचा हात लावून घेतला आहे आणि वाटीने व्यवस्थित असं हे एकसारखं करून घेते. वाटीने एकदम पटकन होतं स्पॅच्युला किंवा मग उलटण्यापेक्षा, त्यामुळे वाटीनेच करते मी नेहमी. एकदम व्यवस्थित एकसारखं करून झाल्यानंतर यावर मी काही ड्रायफ्रूट्सचे काप टाकून घेतले होते. तर इथे मी बदाम आणि पिस्त्याने ही बर्फी सजवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडते कुठलेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर परत एकदा वाटीने आपल्याला हलकेसे हे दाबून घ्यायचे, म्हणजे ते बर्फीमध्ये व्यवस्थित पकडून राहता आणि बर्फी कट करताना ते निघून येत नाही. तर हे बघा सगळं इथे मी व्यवस्थित असे हे ड्रायफ्रूट्स दाबून घेतले होते. आता ही बर्फी आपण हलकीशी कोमट करून घेणार आहोत आणि मग पुढची स्टेप करणार आहोत. तर हे बघा जवळपास इथे 15 ते 20 मिनिट झालेले आहे. आता ही बर्फी हलकीशी कोमट आहे. तर आता याच्या मी वड्या कट करून घेते. बर्फीचं जे मिश्रण आहे ना ते कोमट असतानाच याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहे किंवा मग बर्फी कट करून घ्यायची. खूप जास्त थंड झाली ना तर याच्या परफेक्टली वड्या सेट होत नाही, त्यामुळे मिश्रण कोमट असतानाच तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात याच्या वड्या कट करून घ्या. तर इथे मी चौकोनी आकारात याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपण हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर जवळपास 1 ते 1.5 तासासाठी तरी आपल्याला ही बर्फी थंड करायला ठेवायची आहे. तर हे बघा जवळपास इथे 1.5 ते 2 तास झालेला आहे. बर्फी आता पूर्णपणे थंड झालेली आहे आणि छान सेट झालेली आहे. तर परत एकदा आपण जे काप दिले होते ना, जे कट मारले होते ना, त्यावर एकदा फक्त अशा पद्धतीने सुरी फिरवून घ्यायची, म्हणजे बर्फी पटकन वेगळी होते. तर हे बघा मी बर्फी कट करते त्याहूनच तुम्हाला अंदाज आला असेल की ही बर्फी किती छान सेट झालेली आहे, एकदम परफेक्ट सेट झालेली आहे. अजिबात कुठेही मिश्रण ताटाला चिकटलेलं नाही आहे. तर हे बघा किती सुंदर हिला टेक्चर आलेलं आहे, परफेक्ट अशी ही बर्फी तयार झालेली आहे. तर इथे आपली ही रक्षाबंधन स्पेशल एकदम मस्त मऊसूत आणि चविष्ट रवा बर्फी तयार आहे. तुम्ही ह्या रक्षाबंधनासाठी ही बर्फी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.